बराच वेळ झालेला आहे, <laughs> जास्त वेळ घेत नाही, परंतु एक गोष्ट लक्षात घेतो की मी प्रशांत सरांना आधी पहिल्यांदा अभिवादन करतो की त्यांनी मला सोशल समर्थ फाउंडेशनची पायरी दाखवली. वकील मी पेशानं आहे. मी ॲडव्होकेट उदयराज बडसकर, गेली 20 वर्ष प्रॅक्टिस करतो. मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये मी प्रॅक्टिस करतो. बरेचसे लोकांची भाषणं झाली, बरेचसे लोकांचे अनुभव झाले, बरेचशा लोकांचे हे झाले. सगळे मोदी केअर, जपान लाईफ असू दे, मोदी केअर वगैरे ह्या सगळ्या MLM company होत्या. ह्या माध्यमातून सगळी लोकं जोडली गेलेली आहेत. त्यांनी काय केलं, काय नाही केलं, काही सगळ्या गोष्टी कळालेल्या आहेत. परंतु प्रशांत सरांनी एक माझा मुद्दा होता की त्यांनी मला बराचसा ट्राय केला, परंतु मी म्हटलं नाही. पहिल्यांदा 10 वाजता ट्रेनिंग होतं, मी आलो 12 वाजता. आल्यानंतर मी त्यांना म्हटलं नाही, मी आतमध्ये येऊ शकत नाही म्हटलं. ते म्हटलं नाही सर, चला तर प्लीज. त्यांनी फार एक संयमपणा दाखवला आणि म्हटलं नाही नाही म्हटले, सादिक सरांना फक्त बघा आणि जावा. म्हणजे त्यांच्यामध्ये तो कॉन्फिडन्स होता ना की सादिक सरांना बघा आणि जावा म्हणून. मी जरा असं क्लिक केलं, सादिक सरांना बघा आणि जावा म्हणजे ह्या व्यक्तीकडे काय आहे बघूया म्हटलं. मी प्रॉडक्ट वगैरे हे बाकीच्या सगळ्याला काही नाही काही दिलं. मी आणखीन एक थोडीशी माझी ओळख करून देतो. मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा मी टीचर आहे. गेली 15 वर्ष झाले हॅपीनेस प्रोग्राम आणि मेडिटेशनचे प्रोग्राम कॉर्पोरेट लेवलला घेतो, मी मीडिया लेवलला घेतो. तर मला सादिक सरांच्याबद्दल एक उत्सुक होती, हा व्यक्ती एवढा कॉन्फिडन्स सांगतोय की सादिक सरांना भेटा. मला त्यांना कंपनीबद्दल किंवा ह्या याच्याबद्दल सांगितलं. खरंच मी प्रशांतचं कौतुक करतो. आणि मला मी गेलो, 12 वाजता सरांची एंट्री झाली. ज्यावेळी एंट्री झाली तर म्हणतोय ना की मगाशी क्लिक म्हटलं तर तिथं मला किक बसली. त्यांची जी एंट्री होती ना ती एक वेगळीच होती. मगाशी म्हटलं ते मला ते म्हणजे सॉरी वडा वगैरे विकत होते, त्यांच्यामध्ये म्हटले की तुम्ही एक ते तुकारामासारखे दिसत होते. मला सादिक सरांच्यामध्ये तो काहीतरी मला गुरुभाव वर्ग दिसला. त्या क्लिकमध्ये मी चेहऱ्यामध्ये मी कधी डुबून गेलो हे माहीत नाही मला. आणि तो मला दिवस आठवतोय, 9 जुलै 2023 हा माझा वाढदिवस होता. आणि त्या वाढदिवसा दिवशी मला एक दुसरा गुरु मिळाला, तो म्हणजे माझा सादिक सर. आणि म्हटलं जातं बघा की बऱ्याचशा व्यवसायामध्ये बरेचसे पैसे मिळवतात, सगळे करतात. आज 3 मंत्र सांगितले गुरुनी. माझ्या तोंडात आता गुरुच आले, आता सादिक येणं झाले सादिक सर. तर सांगितले की स्वतः एक गुरु म्हणा, आणि दुसरं एक आहे की आई वडिलांना तुम्ही सगळे जपा, चांगले जपा. आई वडिलांना चांगलं जपा. त्याच्या बाबतीत ना तिने ज्यावेळा एक किक बसली त्यांना ह्या समर्थ सोशल फाउंडेशनमध्ये एक पेपरमध्ये कात्रण आलेलं आणि त्याच्यामध्ये एका मुलानं आपल्या आईची काळजाचे तुकडे करून हे केले, फक्त कुठल्या ह्याच्यामध्ये, नश्यामध्ये. You got it my point, सगळ्यांना माहित आहे. तर त्या एका किकवरनं सादिक सरांनी जगाचं ठाण घेतलेलं की कुठल्याही घरामध्ये कोणी व्यसनाधीन असणार नाही, आणि त्याची सगळी प्रचिती आहे. Got it? आणि त्यामुळं मला ह्या किकबद्दल त्यांचं एक वाक्य होतं आणि त्यांच्यामध्ये तळमळ होते आणि ते झालेलं. त्यांनी तर कृष्ण आहेतच, त्यांनी गोवर्धन उचललेलं आहे, फक्त आपण काठी लावायची आहे.
तुम्ही या अगर नाही या, परंतु त्या कृष्णानं उचललेला गोवर्धन आणि ह्याच्यामध्ये त्यांचं जे आहे, मी योगायोगानं 9 जुलैला गेलो, मी त्यांना थोडंसं माझं सत्कार पण त्यांनी केला तिथं आणि मला म्हटले की आप 20 तारीख को आप आ रहे मेरे साथ, मेरे गुरु को मिलने. मलाही काय समजलं नाही. प्रशांत म्हटलं, मी म्हटलं मला काही माहीत नाही सरांचे काय कुठं आणि योगायोगानं माझं कर्म कुठं घेऊन गेलेलं मला माहीत नाही. माझा माझा पूर्वजन्म असेल किंवा काय झालं तर मला चिटगुप्पाला असलम सर आणि हे बाकी सगळ्यांनी मला हे घेऊन गेलं आणि त्या गुरुमार्गातलं मला जे भव्य दिव्य दर्शन दाखवलं ते because of the my Sadiq sir. आणि त्यांनी मला जो तो गुरु मार्गातलं म्हणतो बघा, आपलं कर्म ठिकाणी कुठं असेल हे आपल्याला माहीत नाही, जन्म ठिकाण कुठं असेल ते आपल्याला माहीत आहे, परंतु कर्म माहीत नाही आहे. कर्म मला घेऊन गेलं चिटगुप्पाला आणि तिथं मला गुरु महाराजांचं दर्शन दिलं. आणि पटना नाही, मी मराठी बांधवमधला असून सुद्धा मला तिथं झेंडा पकडण्याचा मान फक्त मला ह्या गुरुमुळे मिळाला मला. आणि तो झेंडा कोणालाही मिळत नाहीये, परंतु त्या गुरुमार्गाचं दर्शन आणि हे कदाचित माझे कित्येक तरी जन्म होते ते माझे अजून पूर्ण झाले नव्हते, फक्त त्या ह्या व्यक्तीमुळे माझे झाले. माझ्याकडं भरपूर पैसा आहे, परमेश्वर दिलेला आहे. माझी मिसेस प्रिन्सिपल आहे, MA PhD gold medalist आहे. मुलगी USला आहे, युरोपला आहे, ती CA आहे. मी एका मोठ्या कंपनीत आहे, पुढारीला मी प्रमोट करतोय. माझं 1 ते 1.5 कोटीचं ऑफिस आहे. दुसरी मुलगी माझी सायबरला झाली आहे. परमेश्वरानं मला प्रॉपर्टी दिलेली आहे, संबंध दिले आहे. परंतु सरांनी म्हटलेलं आहे की तीन मुद्द्यावर जगा तुम्ही, गुरु करा, आई वडिलांना बघा आणि आपला इन्कम हा आपला नाही आहे, आपण हा दुसऱ्यांसाठी करा, आपल्यासाठी काहीच ठेवू नका, हे दुसऱ्यांसाठी करा. भरपूर बोलायला आहे, परंतु ह्याच्या माध्यमातून आणि सगळ्यात महत्त्वाचं मला सुहास सर असू दे, ही सगळी लोक असतात, हे वसुदेव कुटुंब वाटतंय. कोणालाही वाटतंय का मी आपलाही नाही, डावला नाही, मी प्रशांतचा आहे, मी असलमचा आहे? कोणालाही इथं वाटत नाही आहे. आज प्रत्येक लोक आपल्याला, आता नईम सर सकाळी कोणाला वाढायला जमत नव्हते तर स्वतः वाढत होते. You got it? मग हे असं वृषाली हॉटेलमध्ये कधी बघायला मिळत नाही. आपण म्हणतो आपण पैसे देतो, परंतु ही लोक सगळी आज आपल्याला यंग एकदम डायनॅमिक म्हणतो की तो आज कुठल्या थरावर पोहोचलाय, खालूनचा मुलगा तो. तर मला खालूनच्या मुलग्याला पण क्लिक केलं मी त्यावेळेला की 17-18 वर्षाच्या असताना सुद्धा तो आज एवढ्या टॉप लेवलला आणि त्याच्याकडनं असे चांगले कर्म घडतात, ही त्याच्या पुढच्या जनरेशनसाठी एक मोठी पोचपावती आहे. आणि खरंच खालून आम्ही नमस्कार करतो की त्यांनी असा एक चांगला मुलगा दिला. बोलायला भरपूर आहे, परंतु thank you very much for the Prashant sir, Sadiq sir, Aslam भाई, Suhas sir, thank you, thank you very much.